ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर. 10 जागी अनुसूचित जातीसाठी आरक्षण जाहीर, तर एका ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी आरक्षण जाहीर. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आरक्षण प्रक्रिया जाहीर करण्यात आलेली असून यामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेकरिता अनुसूचित जातीसाठी आरक्षित केलेले विभाग पुढीलप्रमाणे आहेत. यामध्ये माळशिरस तालुक्यातील माळीनगर, तसेच माळशिरस तालुक्यातीलच दहीगाव, त्याप्रमाणे माळशिरसमधील बोरगाव व पंढरपूर तालुक्यातील टाकळी, पंढरपूर तालुक्यातील भाळवणी, अक्कलकोट तालुक्यातील मंगरुळ, पंढरपूर तालुक्यातील रोपळे, मंगळवेढा तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी, माळशिरस तालुक्यातील वेळापूर, अक्कलकोट तालुक्यातील जेऊर हे अनुसूचित जातीसाठी 10 आरक्षण जाहीर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमातीसाठी सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे हा जिल्हा परिषद गट राखीव करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अनुसूचित जातीचे 10 तर अनुसूचित जमातीसाठी 1 गट राखीव करण्यात आलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या जिल्हा परिषद गटातून कोण उमेदवार विजयी होऊ शकतो? याबद्दल नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.